हाय भाऊ पण आता काय निवांत आहे बघा. आज आज काम पण नाही, काहीच नाही. होतं काम बरं का काल गेलतो कामाला काल. आणि आज म्हणजे त्यांचा मालक म्हणला वाटतं आज बघू. भाऊ पण वातावरण पण लय खराब आहे. पाऊस सारखा सारखा पाऊस चालू सारखा. बसलो होतो म्हणलं एखादा व्हिडिओ टाकावा म्हणलं बनवून. असं असं बी आपण काय आपल्याला आहे झोपले भावा बनवून. म्हणजे अजून ते एवढं नाही नेट झाली. तो चे चक्र थोडी हिला साखर हे होतं. इकडं बसली एवढ्यात आहे.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत का सगळे? तर बसलोय भाऊ बहिणींना आता. आई झोपली. आईची अजून काय बऱ्यापैकी तब्येतच भाऊ बहिणींना बरं नाही बरं का. कारण कसं आहे, दुखणं एकाएकी येतं मग काय एकाएकी जात नाही बरं का. तिचं अजून तुम्हाला सांगते अंग थरथर कापतंय, वंट्या होत्या ते
हम्म
बऱ्याच काही गोष्टी पण होईल आता, होता होता बरं. आता काय करायचं, जेवढं होईल एवढं तर आपण प्रयत्न करतोयच नक्कीच.
करतोय मग काय. बाबा पण आता कसं आहे, डॉक्टर म्हणलं त्यांना काय म्हणजे हे देऊ नका खायला गोडे. भाऊ बनून आता समजा बंदायचं गोड खायचं प्यायचं तेलकट.
चहा नाही पाणी नाही काहीच नाही. चहा बी बंद झालाय ना आता तिचा.
हम्म तसलं बी काय नका देऊ म्हणलं तेलकट आहे. आता काय भाऊ बहिणींनो जेवले का नाही काय माहिती ती.
नाही कुठली जेवण
गोळ्या ते ना ना गोळ्या पण नसत्या. काय भाऊ बनवून आता काय आपता रात्री भावाचा फोन आलता. तुम्हाला तुम्हाला हाय माहितीच आहे हे विषय असतो कसा ते लगेच भांडणं लगेच चालू होतं ते भांडणं तडणं. मग भाऊ बनून एवढा वादा वाढवण्यापेक्षा कसं आहे हप्ता सोडायचं ना आपलं गप बसायचं. आता म्हणलं काम आहे जावं कामाला. काल लागलं काम, दोन दिवस बंद काम आहे. काय भाऊ बहिण पावसा पावसामुळं समजा का काम बंद आहे ते इकडं. लागतं एखादा दिवस दोन तीन दिवस लागत नाही असं आहे. आणि आपल्याकडे कसं भाऊ बहिणींनो आपल्याकडं जर कामाचा काम बघा चालू आहे क कंटिन्यू काम चालू आहे आपल्याकडं. मका सा मला का नाही इकडं आल्यापासून मला लय आलते पण
भांडी घासते मी, स्वयंपाक करायचा.
इकडे तू काम चालू करायचं आहे म्हणून.
हा?
भावा बहिणींनो, आता काय करू? आता आपल्या आईला मला सोडून का जा तिकडं जाय का जमणार नाही आणि काहीच नाही.
गरम करा वाटलं काय?
असल्या अवस्थेमध्ये मला कळलं काय करू तुम्ही. काम केल्याशिवाय पैसा ना भावा बहिणींनो, पैसातला आपल्याला लागतोय, पैसा पाणी लागतोय तर खायला अवघड आहे. ते बी काय नुसतं ते बी एवढं नुसतं बसायचं बघत तोंडाकडे, काहीच तरी काम आहे. काय नीट होत होते काय माहिती कधी होती ती. ॲडमिट झाल्याशिवाय मला कुठं जाता येता येणार नाही. भाऊ निगडा बी लय पाऊस पाणी पडतोय, इकडे पण लय येतोय बघा पाऊस. काय करावं काय नाही करावं, लय मग ते होतंय बघा भाऊ बहिणींनो. पाऊस पाणी हे ते आहे. कसं मग डोंगर समजा डोंगर नाही. आणि भाऊ बहिणींनो असं म्हणजे नव्हतं वाटलं कधी, म्हणजे गाड्या आता गाड्या घेतल्यावर असं होणार आहे ती. आता माझं जर असताना भाऊ बहिणींनो मी एवढ्या काय एवढ्या विषयापर्यंत काय मी नसतो गेलो, पण काय आता गाडी घेतली समजा झालं, लागला व्हायला पाहिजे तर भाऊ बहिणींनो. चप्पल सकटणार घाला घालायला चप्पल तसली आहे, ह्यातून दगडी रुतते ती पायाला. तर काय करावं लागेल सांगा. नुसतं बघ कुठं बी झालं दुखतंय पायात, दगडी टोचून टोचून. कसली अवस्था कसली वेळ आली.
भाऊ बहिणींनो, गाडी हप्ता जवळ आला का नाही, आज तर असं वाटतंय म्हणजे कुठं जावं कुठं काय करावं असं वाटतं भाऊ बहिणींनो. तर असा हप्ता गाडीचा हप्ता जवळ येईल का नाही तसं ते व बे वाटतं. भाऊ बहिणींनो भाऊ बहिणींनो एक म्हणजे एक तारीख आली का नाही जवळ एक तारीख, अशा माझ्या नाटक तेच असते, सुर सुर असते, असं वाटतं जगतो का मरतोय आता. तर भाऊ बहिणींनो, आपल्याला हप्ता भरणं भागच आहे बरं का. एक म्हणजे सांगायला गेलं तर काय आता आपण घेतले म्हणजे आपल्याला हप्ता भरणं भागच आहे. विषय असा बा भाऊ बहिणींनो, हप्ता तर नाही का नाही टाकला का ना हप्ता लगेच तिकडून येतोय पण बाबाचा त्या दोन तारखा आले जवळ, हप्ता सोडा लगेच. मग त्याला म्हणायचं एवढ्या भरती, त्याला म्हणायचं एवढ्या भरती तुमचा माघार देऊन टाकतो काम केल्यावर. बा भाऊ बनवून ते तरी आपल्या साठी त्यांचा समजा सोडून का आपल्या ते बापलं बघतील का, त्यांना भ्यायती भावा बहिणीनं पोर रेकडं बाळा ती हे त्यांना आणि आपल्या आपल्याला ते समजा पाहिजे ना, कळायला पाहिजे बाबा. हप्त्याच्या आपण आजच आपण हप्त्याचे पैसे बिसे साठवून वेग वेगळं ठेवा ठेवायला पाहिजे. ते हप्ता हप्ता गाडीचा हप्ता आला की लगेच टाकायचा, याला मागा त्याला मागा बा भाऊ बनवून पैसे, ते मला कळा नाही. ते मी आपलं जातो ह्याच्या ह्याच्या जातो मी करायच्या पण माझा माझा होतं बाळात पण असा विषय असं होतं बघा भाऊ बहिणींनो. आता ना ब आता काय ना भाऊ बहिणींनो, आता आपलं काम घर काम करायचं, हप्त्याचं पैसे आले आपला आधीच हप्ता हप्त्याचं पैसे वगैरे ठेवायचं काढून वेगळीकडं आणि भाऊ बनवून हप्ता भरायचा. हा म्हणजे ते याला कळलं पण नाही भाऊ, म्हणजे ते याला कळलं पण नाही न्यायला पाहिजे ह्या हप्त्यानं सो सोडलाय का नाही खात्यावर. त्याच्या त्याचा आपलं त्यातनं आपल्याला ते यायच्या आधी फोन आपलं लगेच पैसे त्याला सोडायचं पैसे हप्त्याचं गाडीच्या हप्त्याचं भाऊ बहिणींनो.
तर काय तर काय भाऊ पण आता गाड्या माझ्याच माझ्या नाव घ्यायची होती, पण माझं काय येत नव्हतं ते ब बसत वय, त्याच्यामुळे म्हणलं ह्याच्या ह्याच्या गाडी घ्यावी म्हणलं नाव त्याच्या भावाच्या. मला काय माहिती होतं होतं असं व्हायचं माझं असं व्हायचं पुढं बाबा, मी एवढं क- केलं असतं का? जाऊ द्या भावा बनवून, ते बी आपलं काय सांगून कुठलं गोष्ट सांगून देत नाही. वैशी ते व बघा होतच, कुठली गोष्ट वैशी ते बघा होतेच भावा बहिणीनं, त्या चुकत नाही. भाऊ बहिणींनो, हे पावसामुळे का नाही, पावसामुळे कामं लागतात ती लागत नाही ते असा विषय असतो. आता त्या दिवशीपासून मला फोन येतो बा भावा बहिणींनो, ते माणसात कुठं आहे, इकडं यायचं आहे कधी तू, क काम चालू करायची ती या. त्यातलं म्हणलं आय म्हणलं आजार राहिलं माझी, तर बघ आय आयला नीट झालं म्हणलं तिकडे येतो मी. एकाच झालं की एकाचा फोन येतो बापा लगेच भावा बहिणींनो. मग आता बाबा भावा बहिणींनो असं काय एवढं आपली म्हणजे आईचा उलट्या होतात आहे, चक्कर येते अजून तिला, एवढं काही व्यवस्थित नीट झालेलं नाही. झालं ना बघू मग तिकडं जायचं तिकडं जायचं तिकडं जायचं आपल्या घरी, आपलं आपण तिथं काम धाम करायचं. हप्ता यायच्या आधी हप्ता टाकायचा गाडीचा, टेन्शन नको त्याचं बी आपल्याला. चला पाहा बनवून भेटू व्हिडिओमध्ये पुढे. Bye bye.